मंडळी, महाराष्ट्र कर्नाटक सीमावादाचा प्रश्न पुन्हा एकदा पेटला असून बेळगावात आज होणाऱ्या मराठी एकीकरण समितीच्या मेळाव्याला कर्नाटक सरकारनं परवानगी नाकारल्यानं मोठा राडा पाहायला मिळाला. त्याशिवाय महाराष्ट्रातील नेत्यांनाही बेळगावात बंदी घातल्याची माहिती महाराष्ट्र एकीकरण समितीने दिली आहे. दरम्यान त्यानंतर मराठी एकीकरण समितीच्या काही पदाधिकाऱ्यांना कर्नाटक पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलिसांनी एकीकरण समितीच्या 30 सदस्यांना नजरकैदेतही ठेवल्याचं समजत आहे. दरम्यान कर्नाटक सरकारच्या या सगळ्या कठोर पवित्र्यानंतर महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटण्यास सुरुवात झाली आहे. कर्नाटक सरकारच्या निर्णयाचा महाराष्ट्रातील नेत्यांकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तर महाराष्ट्रातील काही नेते व शिंदे गटाचे उदय सामंत हे कर्नाटकला जाऊन या प्रश्नावर मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचं समजत आहे. दुसरीकडे महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मेळाव्याला परवानगी न मिळाल्यानं कोल्हापुरात ठाकरे गट आक्रमक झालाय. मेळाव्याला परवानगी द्यावी, अन्यथा कर्नाटकमधील नेत्यांना कोल्हापुरात फिरकू देणार नाही अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आहे. शिवाय महाराष्ट्रातून काही नेते बेळगावकडे जाणार असल्याची कुणकुण लागताच कर्नाटक सरकारने कोल्हापूर बेळगाव बाउंड्रीवरती सध्या मोठा बंदोबस्त तैनात केला असून कर्नाटक पोलिसांचा मोठा फौजफाटा व आर्मीचे जवानही बाउंड्रीवरती बंदोबस्तासाठी तैनात केल्याचं दिसून येत आहे. म्हणजे एकंदरीतच या घटनेमुळे सध्या महाराष्ट्र कर्नाटक हा सीमावाद जोरात पेटलेला दिसत असून हा सगळा राडा नेमका काय आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या बेळगावमध्ये महाराष्ट्र कर्नाटक सीमा वादावरून तुफान राडा चालू असल्याचं दिसतंय. याबद्दल अधिक माहिती अशी की आजपासून कर्नाटक सरकारचं बेळगावात हिवाळी अधिवेशन सुरू झालं. दरम्यान maharashtra ekikaran samiti दरवर्षी कर्नाटक विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी बेळगावात महामेळावा घेत असते. यावर्षी ही समिती बेळगावच्या व्हॅक्सिन डेपो मैदानात महामेळावा घेणार होती. मात्र यावर्षी कर्नाटक सरकारनं कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देत मेळाव्याला परवानगी नाकारली. शिवाय इथं सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत संचारबंदीचे आदेश जारी करण्यात आले. मराठी एकीकरण समितीच्या काही पदाधिकाऱ्यांना कर्नाटक पोलिसांनी ताब्यात घेतलं असून एकीकरण समितीचे सदस्य माजी आमदार मनोहर किनेकर, नेताजी जाधव, मालोजी अष्टेकर, प्रकाश मरगळे यांच्यासह इतर सदस्यांना कर्नाटक पोलिसांनी नजरकैदेत ठेवलाय. दरम्यान मराठी भाषिकांच्या या मेळाव्याला विरोध करण्यासाठीच कर्नाटक सरकार मुद्दामहून हे प्रयत्न करत आहे असं यावर माजी आमदार मनोहर किनेकर म्हणाले. तसंच कर्नाटक सरकारकडून व्हॅक्सिन डेपो मैदानाच्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. त्यामुळे मराठी भाषिकांचीही एक प्रकारे गळचेपी केली जात असल्याचा आरोप एकीकरण समितीकडून सध्या केला जातोय. कर्नाटक सरकार संविधानानुसार चालत नसून गेल्या 4 वर्षात सरकारकडून दडपशाही वाढल्याचा आरोप समितीने केला आहे. इतकंच नाही तर महाराष्ट्र सरकार देखील या प्रश्नाकडे गांभीर्याने बघत नसल्याबद्दल एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी खंत व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील नेते आता या प्रश्नाकडे डुंकून सुद्धा बघत नाही आहेत, असा गंभीर आरोप देखील यावेळेस एकीकरण समितीने केला आहे. मंडळी, दुसरीकडे या वादावर महाराष्ट्रातील नेत्यांनी आता तीव्र प्रतिक्रिया दिलेली असून 80च्या दशकात सीमा प्रश्नाच्या लढ्यात गनिमी काव्यानं लक्षवेधी लढा देणारे छगन भुजबळ यांनीही यावर प्रतिक्रिया दिली असून कर्नाटक सरकार सीमावासियांवरती जर अन्याय करत असेल तर ते संविधानाला धरून नाहीये असं ते म्हणाले. तर महाराष्ट्र सरकार मराठी भाषिकांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे असं भाजप नेते प्रवीण दरेकर म्हणाले. तर बेळगाव येथील मराठी जनतेवर दडपशाही करणं हे चुकीचं आहे अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. शिवाय शिंदे गटाचे आमदार व माजी मंत्री उदय सामंत यांनी या प्रकरणी काँग्रेसवर निशाणा साधला आहे. सीमा भागाचा प्रश्न सुटायला नको ही कर्नाटकमधील काँग्रेसची भूमिका आहे असं उदय सामंत म्हणाले. मंडळी, दरम्यान या सगळ्या प्रकारानंतर महाराष्ट्रातील नेते व कोल्हापुरातील ठाकरे गटाचे काही नेते व कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसून आलंय. यामुळे हे आक्रमक नेते व कार्यकर्ते बेळगावात प्रवेश करू नये व त्यांनी कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये म्हणून कर्नाटक सरकारने कोल्हापुरातून बेळगावकडे येणाऱ्या वाहनांची कागलजवळील दूधगंगा नदी पुलावर कसून तपासणी सुरू केली. तसंच तिथं मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला. शिवाय इथे आर्मीच्या जवानांचा सुद्धा गराडा दिसत असून एकंदरीतच इथल्या परिसराला सध्या पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं दिसून येत आहे. मंडळी, गेल्या 56 वर्षांपासून महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. केंद्रातील अनेक सरकार बदलली, मात्र महाराष्ट्र कर्नाटक सीमावादावर कोणताच निर्णय झालेला नाही. दरम्यान दरवर्षी 1 नोव्हेंबर हा कर्नाटक सरकारचा स्थापना दिवस बेळगावसह सीमा भागात काळा दिन म्हणून पाळला जातो. तर बेळगाव शहराला कर्नाटक सरकारनं उपराजधानीचा दर्जा दिलेला आहे आणि याच ठिकाणी त्यांचं हिवाळी अधिवेशन पार पडतं. पण हे कर्नाटक सरकारने जाणून बुजून केलेलं आहे आणि त्यामुळे कर्नाटक शासनाकडून मराठी भाषिकांवर जाणून बुजून अन्याय केला जात असल्याची भावना गेली अनेक वर्ष बेळगावसह सीमा भागात मराठी भाषिकांचे नेतृत्व करणाऱ्या महाराष्ट्र एकीकरण समितीचे आहे. म्हणजे maharashtra ekikaran samiti ही सीमा प्रश्नात या भागातल्या मराठा भाषिकांचं प्रतिनिधित्व करत आली आहे, त्या लढ्याचेही प्रतिनिधित्व करते. शिवाय या भाषिक लढ्याचं स्वरूप संसदीयही राहावं म्हणून समितीनं निवडणुकाही लढवल्या आणि या भागातून कर्नाटकच्या विधानसभेत आमदारही निवडून पाठवले. दरम्यान महानगरपालिकाही त्यांच्या ताब्यात ठेवली. दरम्यान या समितीची राजकीय ताकद काळानुसार कमी जास्त होत राहिली आणि तिच्यातही घट पडली. दुसरीकडे कर्नाटक प्रशासनाकडून इथल्या मराठी भाषिक जनतेवर कन्नड भाषेची सक्ती करण्यात येत असल्याचं इथल्या मराठी जनतेचं म्हणणं आहे.
दरम्यान कारवार, बिदर, भालकी, निपाणीसह बेळगावमध्ये बहुसंख्य मराठी भाषिक असतानाही इथं सरकारी कार्यालयं, स्थानिक संस्थांमध्ये कन्नड भाषा वापरली जाते. महापालिकेचं कामकाज करताना देखील कन्नड भाषेची सक्ती करण्यात आली आहे. दरम्यान आजपासून बेळगाव इथं सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाला मराठी भाषिकांचा विरोध आहे. यामुळेच बेळगावात मराठी भाषेचा हुंकार बुलंद करण्यासाठी मराठी भाषिक आज एकवटणार होते. त्यापूर्वीच कर्नाटक पोलिसांनी बेळगाव येथील छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात कलम 144 लागू केल्यामुळे या महामेळाव्याला पोलिसांनी परवानगी नाकारली आणि त्यानंतर हा सर्व वाद पेटल्याचं दिसून आलं. आता कर्नाटक पोलिसांकडून दूधगंगा नदी पुलावर नाकाबंदी करण्यात आल्यानं एकंदरीतच तणावपूर्ण परिस्थिती दिसून येत आहे. मंडळी, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर maharashtra आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांच्या सीमावर्ती भागात हा मुद्दा राजकीयदृष्ट्याही संवेदनशील झालेला दिसून आलेला आहे. शिवाय बेळगाव आणि सीमा प्रश्नाची चर्चा महाराष्ट्रात सातत्यानं होत असते. दरम्यान सध्या पेटलेल्या या सीमा प्रश्नाची सोडवणूक नेमकी कधी होणार हा सध्या या सीमा भागातील नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं? बेळगाव सीमा प्रश्न सोडवणं आजपर्यंत कुठल्याही सरकारला का जमलं नाही? शिवाय आपल्या देशात राज्यांची रचना ही भाषावर आधारित असताना तब्बल 80% मराठी लोक राहत असलेलं बेळगाव महाराष्ट्रात सामील झालं पाहिजे का नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.